मोहोळकर परिवाराने साकारल्या 5 पतिव्रता गौराई, देखाव्यातून महिलांना अस्तित्व, अस्मिता आणि अत्याचाराविरुद्ध जिंकण्याचा संदेश. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या देखाव्याचा ट्रेड, डॉल्बी साऊंड सिस्टीम, मोठमोठ्या मूर्ती, महाप्रसादाची जेवणाळी यामुळे संपुष्टात आल्याचे चित्र आहे. मात्र आता घरोघरी आरास सजावट करण्याकडे लोकांचा कल झपाट्याने वाढत आहे आणि त्याला समाज माध्यमातून चांगली पसंतीही मिळत आहे. गणेशोत्सवात श्री गणेशाबरोबर येणाऱ्या गौराई या घराघरातील स्त्रियांच्या कल्पकतेला संधी देण्याचे काम करत असतात. यावेळी पलूस शहरात खूप वैविध्यपूर्ण गौराई पाहायला मिळत आहे. देशभरातील महिला अत्याचाराचा विषय सध्या ऐरणीवर आहे. ऐतिहासिक पौराणिक काळापासून पुरुषप्रधान संस्कृतीत महिला अत्याचार विवंचनांच्या शिकार होत राहिल्या. मात्र यामध्ये अशाही काही पतिव्रता स्त्रिया झाल्या ज्या रोल मॉडेल बनून आजही जनमानसात आदराचे स्थान निर्माण करणाऱ्या ठरल्या आहेत. पलूस येथील मोहोळकर परिवाराने अशा 6 स्त्रिया गौरी रूपात साकारल्या आहेत. हा अतिशय गंभीर विषय हाताळण्याचा प्रयत्न मीनाक्षी सतीश मोहोळकर यांच्या परिवाराकडून होताना दिसतो आहे. नेहा आणि भाग्यश्री या उच्चशिक्षित भगिनींनी अत्यंत प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न देखाव्यातून केला आहे.
नमस्कार, मोहोळकर परिवारातर्फे आपले सहर्ष स्वागत. दरवर्षी आम्ही प्रयत्न करतो की वेगवेगळ्या पद्धतीच्या गौरी तुम्हाला दाखवाव्यात. अशाच पद्धतीने आम्ही एकदा मायानगरी उभी केली, राधाकृष्ण मीरा अशीच एकदा तयार केली, बदलत्या स्त्रिया साड्यांपासून वेस्टर्नपर्यंत, गाडीवर भिलं, अशा वेगवेगळ्या पद्धतीने केल्या. यावर्षी विचार केला की काय करावं, तर लक्षात आलं की सामाजिक क्षेत्रात ज्या पद्धतीने मुलींवर आता जे काही चाललंय आम्हाला ते दाखवायचं होतं, पण गौरीची एक मर्यादा आहे, आपण त्या पद्धतीने त्यांना दाखवू शकत नाही, म्हणून आम्ही एक मर्यादा राखली. विचार केला अशा कोणत्या स्त्रिया आहेत ज्यांच्यावर अशा पद्धतीने अत्याचार झाले आणि त्यातनं त्यांनी फाईट केलेले आहे. तर आम्हाला लक्षात आलं की अशा 5 पतिव्रत आहेत, आम्ही ते 6 मांडले आणि त्यांचं वर्णन करेन. मी सगळ्यात पहिला सांगेन सीतेबद्दल, आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे सीतेबद्दल. भूमिकन्या, भूमीतून तिचा जन्म झाला होता. जनक राजाची ती पुत्री होती. संपूर्ण ऐश्वर्यात वाढून तिचं रामासोबत जेव्हा लग्न झालं अयोध्येच्या, त्यानंतर तिला कैकीकडून शाप मिळाला, म्हणजे रामाला. त्यानंतर ती वनवासात राहिली 14 वर्ष. त्यानंतर रावणाने तिचं हरण केलं, तिथं ती एका झाडाखाली राहिली, पूर्ण पावित्र्यात आणि मर्यादेत राहिली गेली. पण जेव्हा तिला अयोध्येत परत आणलं गेलं तेव्हा तिच्यावर शंका विचारली गेली समाजाने, आणि अयोध्येचे राजा असल्यामुळे आणि ज्यांना आपण एक पत्नी एक निष्ठा एक बाणी असं म्हणतो, राम यांनी सामाजिक विचार करता तिला परीक्षा द्यावी लागल्या वेळोवेळी, की तिचं पावित्र्य तिला सिद्ध करावं लागलं आणि त्या पावित्र्यात ती सिद्ध होताच पुन्हा भूमीत ती अंतहीन झाली आणि समाजानं नंतर ती झाल्यानंतर तिला पतिव्रतेचा दर्जा दिला. तर अशा पद्धतीनं स्त्रियांवर पहिल्यापासूनच अत्याचार होत आले, जे आजही होते, स्त्रिया तेव्हाही लढत होत्या, आजही लढत होत्या, पण फरक फक्त एवढा आहे की स्त्रिया त्यावेळी फाईट करत होत्या आणि त्यांच्या सोबतीला कुणी नसेल तर त्यांना माहित होतं की आम्ही यातून बाहेर निघणार. अशाच कितीतरी अग्निपरीक्षेतून सीता बाहेर आली. रामावर अतिशय प्रेम करणारी सीता आपली माता, जर रामाला जर पत्नीव्रतेचा दर्जा दिला जातो तर सीताला का नाही दिला पाहिजे पती, कारण संपूर्ण रामायणात तिचा उल्लेख आहे आणि पूर्ण मर्यादित राहिलेली स्त्री आहे. तर त्या पद्धतीने आम्ही तिला मांडायचा प्रयत्न केलाय. ही आपली सीता आहे.
ही दुसरी पतिव्रता आहे आपली अनुसया. ही आहे ऋषी यात्रींची पत्नी. तिची पतिव्रतना सर्वांना माहित होती देवलोकात. तर एकदा ब्रह्मा विष्णू महेश यांची एकमेकांच्या चर्चा रंगली की चला तिची पतिव्रता कशी आहे तिची जरा परीक्षा घेऊया. ते तिच्या घरी आले ऋषींच्या रूपात आणि तिला विचारलं, तू कशी श्रेष्ठ आहेस आम्हाला सिद्ध कर. ती म्हटली, मला मी पतिव्रता कशी श्रेष्ठ करायची मला काही गरज वाटत नाही. इतिहासात माझी त्या पद्धतीनं चर्चा आहे किंवा पूर्णपणे माझा वनाजी मी वावरते त्या पद्धतीने सर्व लोकांना इथे साधू तपस्वी लोकांना माहिती आहे. मग त्यांच्या मनात आलं एकदा की ते रूप घेऊन यावं आणि तिची परीक्षा घ्यावी. मग तिला असं त्यांनी अट घातली की तू आमच्यासमोर विवस्त्र होऊन आलीस तर तू पतिव्रताचा सिद्ध होशील. मग तिनं ती बुद्धी वापरली आणि तिनं ती बुद्धी चातुर्य वापरून विवेक बुद्धीनं तिनं निर्णय दिला. ती म्हटली की जर तुम्ही बाळ रूपात माझ्यासमोर आला ब्रह्मा विष्णू म्हणून, मी नक्कीच तशा रूपात तुमच्यासमोर दर्शन देईन. मग तिचं ते विवेक बुद्धीचं तिच्या त्या संयमाचं कौतुक वाटलं आणि ब्रह्मा विष्णू महेशाने तिच्या पोटी जन्म घेतला. तेच आपण गुरुदत्त म्हणून या विश्वात त्यांची पूजा करतो की त्यांची आहे अनुसया. अशा पद्धतीने आम्ही तिला मांडले तिची. तर ही तिसरी पतिव्रता आहे आपली सावित्री. एका राजाची कन्या होती, पण महालात त्याने राजकुमारी म्हणून वावरलेली, पण एक साधारण सत्यवानाबरोबर हिचं प्रेम बंध जोडला म्हणायला हरकत नाही. आणि त्यानंतर तिने असा विचार केला की मला त्याच्यासोबत विवाह करायचा आहे. तिला नारद मुनींनी सांगितलं होतं की त्या मुलाचं आयुष्य खूप अल्प आहे, तरी सुद्धा तिने विचार केला की मला ह्याच व्यक्तीशी विवाह करायचा आहे आणि ह्याच्यासोबत मी राहीन. आणि जेव्हा तसा प्रसंग आला आणि यमानं तिच्या पतीला न्यायचा प्रयत्न केला तेव्हा तिनं यमाला जाऊन दिलं नाही. तिनं त्याची वाट अडवून धरली. 7 दिवस तिनं त्याला पूर्ण पराकाष्ठेनं रोखून धरलं आणि शेवटी यमाला सुद्धा तिच्या पुढे हारायला लागले. शेवटी ती पतिव्रता सिद्ध व्हायला तिला एक परीक्षा द्यावी लागली. तिने सुद्धा अशी पूजा तयार केली की आजपर्यंत सर्व समाजात त्या पद्धतीने पूजा केली जाते, पण तिचा हा प्रश्न आहे, जर पूजा जर स्त्रिया करतात पतीसाठी तर का नाही आजपर्यंत सावित्रीच्या संदर्भात किंवा संबंधात तिची पूजा केली जात? म्हणजे कोणताही पती आजपर्यंत पत्नीची का पूजा केली जात नाही? तिचं पण आयुष्य वाढावं असं पतीला पण वाटलं पाहिजे. थोडक्यात आम्ही असं सांगायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे तिचा असं पूर्ण तिचा अवतार आम्ही ते मांडलाय. तिची आभूषणं ज्या पद्धतीने ती वडाला फेरे मारते असा वड आम्ही एक स्थापन केलाय ते. ही एक मांडली आम्ही सुलोचना. ही आहे रावणाची सून, म्हणजे मेघनाथची पत्नी. अर्थातच इंद्रावतीनं विजय केला होता म्हणून त्याला इंद्रजित असं नाव पडले. युद्धामध्ये जेव्हा इंद्रजितचा मृत्यू झाला तेव्हा त्याचं शिर रामाच्या चरणी पडलं, त्याचा हात हिच्या पायाशी येऊन पडला. तो हात हिच्याशी बोलू लागला आणि म्हटला की ज्या पद्धतीने आपलं प्रेम होतं त्या पद्धतीने तू रामाला परत मागून घे माझं आयुष्य, जसं त्यांनी लक्ष्मणाला दिले. ही रामाकडे गेली विवेचना करत, जर तुम्ही लक्ष्मणाला पुन्हा रूपित करू शकता तर माझ्या पतीलाही द्या. मग तिथे समस्त देवांची तशी चर्चा झाली की त्याला जर पूर्णपणे जिवंत केले इंद्रजितला तर संपूर्ण युद्ध सेनामध्ये सर्वात जास्त बळकट तो होता. रावणाने 70% युद्ध त्याच्यामुळे जिंकलं होतं, त्यामुळे त्याला जिवंत करणं शक्य नव्हतं. मग तिने असा प्रश्न विचारला रामांना, जर लक्ष्मणाची पत्नीची उर्मिलाची पवित्रता तुम्ही समजून त्याला पुनर्जीवित करू शकताय तिच्या आराधनेवर, तिच्या निष्ठेवर, तर माझी पण बरोबर तराजू तोलले इतकीच होती, मग तुम्ही त्याला का नाही जिवंत करू शकत? तेव्हा रामाने सुंदर उत्तर दिलं. राम म्हटले की तुझा पती अधर्माच्या बाजूने होता आणि लक्ष्मण धर्माच्या बाजूने होता आणि मी धर्मासाठी जन्म घेतलाय, त्यामुळे मी लक्ष्मणाला पुनर्जीवित केलं, मी इंद्रजितला पुनर्जीवित करू शकत नाही. त्या पद्धतीने सुलोचनाला ती गोष्ट पटली आणि त्यानंतर इतिहासात तिची नोंद पतिव्रता म्हणून झालेली आहे. पूर्ण पराकाष्ठा केली तिने रामानं की तिच्या पतीला तिने जिवंत करावं, पण तो अधर्मीचा सहकार्य असल्यामुळे ते घडलं नाही. तर ही आपली सुलोचना, ही आपली पाचवी पतिव्रता आहे द्रौपदी. महाभारतात तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल द्रौपदीसोबत सर्वांना एकच किस्सा माहिती आहे तिचा की तिचं वस्त्रहरण झालंय. आम्ही तो पण दाखवायचा प्रयत्न केला. इथं कृष्ण दाखवलाय आणि तिचा असा ओढणी वगैरे तिची दाखवली आम्ही. पण आम्ही एक वेगळी स्टोरी सांगतोय की जे कुणाला माहीत नाहीये. जेव्हा द्रौपदीचं वडिलांना, राजांना, द्रुपद राजांना मुलगा होता म्हणून त्यांनी होम आखलं होतं आणि त्या होमामध्ये मुलगीचा जन्म झाला आणि ते संताप व्यक्त करू लागले की मला मुलगा होता आणि मुलगी कशी काय झाली. त्यामुळे त्यांनी जन्मताच तिला अग्निकुंडातनं, ज्या पद्धतीने आम्ही दाखवली तिचा अग्निकुंड आणि तिला पूर्ण अशी ती भाजून आली होती वरती. तर ती जन्माली तेव्हा तिच्या वडिलांनी तिला श्राप दिला की तू पूर्णपणे वाटली जाशील, तू कधी समाजात अपवित्र राहशील, तुला कधी कोणाचं प्रेम मिळणार नाही, समाज तुला हिनवत राहील. त्या श्रापानं ती ही झाली. समाजाला फक्त एवढंच माहिती की ती कुंतीने जेव्हा दारात आली तेव्हा सगळ्यांना म्हटली की सगळ्यांनी वाटून घ्या, त्यामुळे तर तिच्या वडिलांपासूनच तिला श्राप होता जन्मताच की तू अशी अशी वाटली जातील ना, समाज तुला हीन करेल. पण तशी काही स्टोरी नाहीये. जेव्हा पांडवाबरोबर तिचा विवाह झाला तेव्हा पूर्ण वार्षिक स्वरूपाचं तिला पवित्रता देवाने अर्पण केली होती आणि ती पूर्ण पवित्र होती. आणि मला वाटतंय की द्रौपदीबद्दल सर्वांनाच हे माहिती आहे की ज्या पद्धतीनं ती वस्त्रहरण झालं त्यानंतर तिचा लढा होता, तिने तिचा संयम ठेवला आणि जे महाभारत घडले ते म्हणतात की ऍक्च्युली स्त्रीमुळे घडले, स्त्रीमुळे नाही घडलं, स्त्रीच्या काय म्हणतात त्याला इज्जतीसाठी, ते तिच्या पावित्र्यासाठी, तिच्या मर्यादेसाठी घडले. आणि आता पण सगळ्यांनी तोच प्रयत्न केला पाहिजे, कारण गुन्हा जर कायद्याच्या पलीकडे असेल तर शिक्षा पण कायद्याच्या पलीकडेच झाली पाहिजे. त्यासाठी कुणी विवेचना किंवा कुणी कॅन्डल मार्च काढायची गरज नाही. तिनं ते साबित केलं पूर्णपणे, ते महाभारत हिच्यासाठी घडले, एका स्त्रीच्या मर्यादेसाठी घडले, त्यामुळे आम्ही ते उभी केले आणि ते पतिव्रता मांडले. प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीची थीम मांडतो, तर प्रत्येक कॅरेक्टर माझं एक फेवरेट असते. तर या सगळ्यात माझं हे 6व्या नंबरचे कॅरेक्टर खूप फेवरेट आहे आणि त्याचं कारणही मंदोदरी आहे, रावणाची पत्नी. लंकाधिपतीची पत्नी असल्यामुळे तिचं तुम्ही आभूषण, तिचं वर्णन, तिचं रूप सगळं काही बघू शकताय, हत्तीसोबत तिचं वावरणं वगैरे. पण इतिहासात तिला तसा तो दर्जा दिला गेला नाही. जसं आपण बघतोय द्रौपदीचा सन्मान आहे, सीताचा आहे, अनुसयाचा आहे, कुठे ना कुठे वर्णन आहे, पण तिच्याबद्दल नाही किंवा तिचा कधी उल्लेख नाही किंवा तिच्याबद्दल चर्चा नाही किंवा तिच्याबद्दल एक सहानुभूती पण समाजात नाहीये. कारण रावणाची पत्नी असून सुद्धा, आभूषण असून सुद्धा, सुंदर सौंदर्य असून सुद्धा तिच्या पतीला दुसऱ्या कोणातरी मोह झाला आणि त्यानंतर ती मयासूर सारख्या मोठ्या राक्षसाची मुलगी असून तिला जबरदस्ती बळकावून सुद्धा तिनं रावणाच्या प्रती आपली निष्ठा ठेवली. त्या पद्धतीने आम्ही तिला पूर्णपणे मांडायचा प्रयत्न केलाय. कारण समाजानं एक सहानुभूती म्हणून मंदोदरीला कधी इतिहासात तिचा उल्लेख नाही किंवा नाव उल्लेख किंवा कर्तृत्वाची तिच्या चर्चा नाही, कारण तिच्याच पावित्र्य आणि तिच्याच पतिव्रतेनं तो शेवटपर्यंत युद्ध लढत राहिला. शेवटी त्याचा अंत निश्चित होता म्हणून तो मारला गेला रामाच्या हस्ते. पण हे सगळं तिच्या पावित्र्यामुळे, तिच्या वडिलांच्या पूजेमुळे जे तिला काय अधिकार मिळाले होते किंवा तिच्याकडे जे काही अस्त्रशस्त्र होते, तिच्याकडे जी युद्धकला होती, युद्धनीती होती, तिची विचारसरणी होती, सहनशीलता होती, या सगळ्यामुळे तो वाचला गेला, जेवढा पण तो वाचला गेला. तर आम्ही पूर्ण तिला मांडायचा प्रयत्न केलाय मंदोदरी, आपण इथे पाहू शकताय. आणि पूर्णपणे आम्ही असं एक वन मांडलाय, कारण या सगळ्या तपस्वी होत्या आणि गणपती ऋषी स्वरूपात आम्ही मांडलेला आहे. आणि पारंब्याच्या खाली आम्हाला उतरवायचे होते सगळ्या आमच्या पतिव्रता, तर आम्ही तसं सगळं स्वरूप दिले. तर तुम्ही सगळे आवर्जून बघायला या, कारण अजून पण सगळ्या स्त्रिया येतात आणि आम्ही 5 दिवस तर हे ठेवतोच, कारण एवढे आम्ही मेहनत करून ते बनवलेलं असते. मी माझ्या कुटुंबाने हे सगळे मेहनत करून बसवलेलं आहे. तुम्ही सगळे आवर्जून बघायला या आणि अर्थातच तुम्हाला हे आवडेल. धन्यवाद.